हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, मी आज ब्लाऊज शिवलेला आहे, अर्धा शिवलेला आहे. म्हणजे इथं मी बाह्या वगैरे शिवून ठेवलेली आहे. इथं बघू शकता, मी असल्या बाह्या शिवल्या. आता जास्त फॅशन याचीच आहे. बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला मी दाखवते. त्यानंतर मी असं ब्लाऊज शिवलेला आहे, थ्री प्रिन्सेस कट, पण कट वगैरे न करता शिवलेला आहे. इथं बघू शकता, अजिबात कट केलेला नाही आहे. त्याचं कारण त्याचं मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर मी ब्लाऊज शिवते त्यावेळेस शेगडीवरती मी शेंगा भाजायला ठेवलेली आहे. पटकन भाजतील म्हणलं, लय वेळ बसावा लागतो, कामात काम होईल म्हणून. कशा जळालेली आहे, म्हणजे चांगल्या भाजल्या, जळाल्या नाही, कारण की वल्ली आहे त्यामुळे त्या वरून अशा दिसतात, पण आतून काय हे झालेलं नाही जळालेल्या. चला, मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर इथे बघू शकता, मी असला ब्लाऊज शिवलेला आहे. फ्रिलचा जास्त आता फॅशन चाललेली आहे, पण याची मी बाही कमी शिवलेली आहे, कारण की कोपऱ्यापर्यंत बाही असते, पण माझ्या बहिणीचा ब्लाऊज आहे, तिला काय आवडत नाही कोपऱ्यापर्यंत बाही, त्यामुळे मग मी असं शिवलेलं आहे. बघू शकता, अजून त्याची फिटिंग वगैरे एवढाच होणार ब्लाऊज, पण अजून म्हणजे फिनिशिंग वगैरे काही केलेलं नाही, असं कट वगैरे. तिथं पण ही पण बाही शिवून ठेवलेलं, दोन्ही बाह्या मी शिवून ठेवलेल्या आहे. आता मला जायचं आहे शेतामध्ये गायांना कडवाळ वगैरे आणायला, त्यामुळे मग आता बंद झालेलं आहे माझं ब्लाऊज शिवायचं. हा ब्लाऊज त्यानंतर मी आत्ता शिवलेला आहे. असली डिझाईन बघू शकता, जास्त नाही वेगळी, मध्ये पॅच लावलेला आहे, कारण की काठ खूप मोठी होती, त्यामुळे मग म्हणलं आता शिवता येत, काठ वेगळी वाटेल, त्यामुळे असं शिवलेलं आहे. इथं मस्त पॅच बसवला फक्त, बाकी काहीच नाही. इथं लेस लावायची ती पण गोट मारला, छान दिसतो तसं ब्लाऊज. मग त्यानंतर मग ही थ्री प्रिन्सेस कट, कारण की नेहमी ब्लाऊज सिल्क साड्यांचा वगैरे असतो, तर इथे जर कट जर केलं तर इथून असं उसवल्यावानी होतं. असं प्रत्येक ब्लाऊजचं माझं झालेलं आहे सिल्क साड्यांचं वगैरे, त्यामुळे मग कट न करताच मी आता शिवित असते, त्यामुळे उसवत वगैरे नाही. पण हा काठपदर साडीचा आहे, तो काही उसवणार नाही, पण तरी पण मी कट न करता केलं, पप छान येतो याने पण. थ्री प्रिन्सेस कट शिवलेला आहे, बघू शकता, घातल्यावरती खूप छान दिसतं फिनिशिंग. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. त्याची कटिंग वगैरे तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी शिवलेला कट न करता तर असा ब्लाऊज शिवलेला आहे. आता मला जोडायचा आहे, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा जोडीन. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.